नमस्कार. भात खावा की चपाती खावी? हो, हा बऱ्याच महिलांना असलेला प्रश्न आहे ज्या वजन कमी करण्याचा प्रयत्न करतायत. बऱ्याच महिलांना असं वाटत आहे भात खाल्ल्याने वजन वाढत आहे आणि बऱ्याच महिलांना असं वाटतंय की नाही, दोघी गोष्टी सारख्या आहेत. आणि बऱ्याच महिलांना हा पण प्रश्न पडतोय खावं की नाही खावं. आजचं सेशन तुमच्यासाठी आहे. तर भात खावा की चपाती खावी वजन कमी करण्यासाठी, याच्यावर अगदी सोपं उत्तर हे आहे की तुम्ही खात किती आहात त्यावर सर्व अवलंबून आहे. म्हणजे थोडक्यात जर मी तुम्हाला एक गणित अगदी सोप्या पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही एक वाटी भात खाणं म्हणजे तुम्ही 3 चपात्या खाण्यासारखं आहे. तर जर तुम्ही वजन कमी करत आहात तर भात खात आहात की नाही खात आहात ही गोष्ट नाही, तर तुम्ही भात किती खात आहात ह्या गोष्टीकडे तुम्ही नेहमी फोकस करा. म्हणजे जर तुम्ही एकाच वेळेस भला मोठा एवढा भात घेतला, 2 ते 3 वाट्या भात खातला, तर भात हा पोट भरण्यासाठी जरा जास्त लागतो, तर त्यामुळे आपण एका खट्टी जास्त भात खातो. म्हणजे जर एक वाटी भात म्हणजे आपण जर 3 चपात्या धरल्या तर तुम्ही जर 2 वाट्या खाल्ल्या म्हणजे तुम्ही 6 चपात्या एवढ्या खात आहात, इतक्या कॅलरीज तुमच्या शरीरामध्ये जात असतात. म्हणून नेहमी लक्षात घ्या की भात खाल्ल्याने वजन नाही वाढत, तर भात जास्त खाल्ल्याने वजन वाढते. जर तुम्ही अगदी अर्धी वाटी किंवा थोडासाच भात घेतला आणि तो खाल्ला तर त्याने तुमचं वजन वाढणार नाही आहे. पण तुम्ही पोटभर डायरेक्ट 2-3 वेळेस भात घेऊन खाल्ला तर मग तुमचं पोट आणि तुमचं शरीर चांगल्या पद्धतीने वाढणार आहे. हे अगदी सिंपलचं उत्तर आहे. कारण आणि त्यावर पण असं आहे की तुम्ही भात खात कसं आहात, म्हणजे तुम्ही बारीक तांदूळाचा भात खात आहात की जाड तांदूळाचा भात खात आहात, तुम्ही ब्राऊन राईस खात आहात की व्हाईट राईस खात आहात, ह्या गोष्टीही खूप जास्त मॅटर करत आहेत तुमच्या भात खाण्यावर. म्हणून असं म्हणतात की जाड तांदूळ खाल्ल्याने तुमचं वजन वाढत नसते, पण तरीही सांगेल की तो पण तुम्हाला खूप लिमिटमध्ये खायचा आहे. जसं आपण भात खात असतो तर भातामध्ये ज्या कॅलरीज असतात त्या कॅलरीज थोड्या जास्त असतात. नेहमी लक्षात घ्या एक गोष्ट की तुम्हाला भात हा नुसता नाहीच खायचा आहे, तुम्हाला भात हा वरणासोबतच खायचा आहे. म्हणजे डाळ शिजवा, मिक्स डाळी बनवा किंवा तुम्ही सांबर खाऊ शकताय. तुम्ही बघत असाल तर बऱ्याचशा काही भागांमध्ये सांबर जे आहे तर ते सांबर खाल्लं जाते, भात आणि सांबर. तर तो एक योग्य प्रकार आहे. म्हणजे एक वाटी भात घ्या आणि त्याच्यामध्ये भलं मोठं सांबर टाका आणि मग तुम्ही ते खा, कारण की त्याच्यामध्ये खूप साऱ्या मिक्स डाळी आहेत आणि बरेच सारे व्हेजिटेबल्स असतात. त्यामुळे तुमचं शरीर जे आहे तर ते शरीर जास्त सुस्तावलं जाणार नाही, तुमची तब्येत जी आहे तर ती वाढणार नाही. वेगळे वेगळे मूग डाळीचं वरण करू शकत आहात, कढी करू शकत आहात, त्यासोबत तुम्ही भाताचं सेवन करा. पण लक्षात घ्या की तुम्ही भातासोबत जे पण खात आहात तर ते थोडी जास्त क्वांटिटी आणि भात हा अगदी कमी, म्हणजे एक वाटी भात घ्या, एक वाटी तुम्ही रसम म्हणा, डाळ म्हणा, वरण म्हणा, सांबार म्हणा ते घ्या आणि त्याच्यासोबत अगदी एवढूसा भात घ्या आणि मग ते खा, किंवा तुम्ही असं म्हणू शकता तुम्हाला ते चमच्याने प्यावं लागणार आहे. तेव्हा तुमचं वजन हे नियंत्रित राहणार आहे, तुम्हाला वजन वाढण्याचा त्रास हा भातामुळे असणार नाही. साऊथ इंडियन फूडबद्दल पण जर आपण बोलायला गेलो तर एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, इडली बरेच जण फक्त चटणीसोबत खात आहेत, तर नाही, मिक्स डाळींपासून बनवलेलं जे सांबार आहे त्यापासून तुम्ही इडली जर खायला सुरुवात केली, इडली खाऊन तुमचं वजन वाढणार नाही. आणि सेम तसंच तुम्हाला इडली कमी आणि सांबारची जी क्वांटिटी आहे ती जास्त घ्यायची आहे. साऊथ इंडियन फूडमध्ये सुद्धा सांगेल, जसं डोसा आहे, जर तुम्ही डोसा खाल्ला तर बरेच जण मसाला डोसा घेत आहात आणि ते सुद्धा बटाट्यासोबत खातात. मसाला डोसा हा बटाट्यासोबत असतो, तर त्याने तुमचं वजन जे आहे ते वजन वाढीचा प्रॉब्लेम जो आहे तो तुम्हाला जास्त होतो. तर आजचं हे सेशन होतं की तुम्ही भात खावा की पोळी खावी वजन वाढीसाठी, तर तुम्ही किती खात आहात ह्या गोष्टींवर अवलंबून आहे की तुमची तब्येत त्यांनी वाढणार आहे की नाही. सेशन कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्या त्या फ्रेंड्सला हे सेशन नक्की शेअर करा ज्यांना वजन कमी करण्याचं आहे आणि त्यांना ह्या प्रश्न नेहमी सतावत असतो. अशाच वेगळ्या वेगळ्या सेशनसाठी आमच्या ह्या पेजला फॉलो करा. आज दुपारी 3 वाजता तुमच्यासाठी फ्री सेशन आहे आणि फ्री सेशनचा विषय आहे की तुम्ही तुमच्या मेकअप करताना अशा चुका करत आहात का, म्हणजे मेकअप करतानाच्या ज्या चुका आहेत त्या चुका टाळण्यासाठीचं सेशन तुमच्यासाठी आज दुपारी 3 वाजता घेण्यात येणार आहे. तुम्हालाही दुपारी 3चं फ्री सेशन जर अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि उद्यापासून चालू होत आहे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कोर्स. 3 दिवसांचा पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कोर्स आहे. या कोर्समध्ये तुम्हाला पर्सनॅलिटी रिलेटेड सगळ्या गोष्टी म्हणजे प्रोडक्ट नॉलेज, आपल्या स्किनला कुठलं प्रोडक्ट चांगलं आहे आणि ते कुठून घ्यावं, त्याचप्रमाणे आपला ड्रेस सेन्स कसा असावा, घरगुती टिप्स कशा आहेत, घरगुती कुठल्या अशा रेमेडीज आहेत ज्याने आपण आपल्या स्वतःचे हेअर्स आणि स्किन अगदी चांगली बनवू शकतो आणि त्याचप्रमाणे वजन नियंत्रित करण्यासाठी आपण स्वतःला घरातल्या घरात कसं मेंटेन करायचं आहे यावरचं तुमचं उद्याचं सेशन आहे. ते सेशन अटेंड तुम्हाला करायचं असेल, फी आहे फक्त 99 रुपये. 3 दिवसांचा कोर्स असणार आहे, लाईव्ह लेक्चर आहे आणि ज्यांना लाईव्ह जमणार नाही त्यांना रेकॉर्डेड सुद्धा दिलं जाणार आहे. तर तुम्हालाही ॲडमिशन घ्यायचं असेल तर 7755925370 या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा आणि तुम्हाला आणखीन कुठल्या विषयावर सेशन हवं आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.